तुम्हाला माहिती आहे का, आजची रेसिपी आमच्या घरात प्रचंड आवडते, पण तुमच्यासोबत शेअर करायची राहूनच गेली. तर 4 प्रकारच्या डाळी सगळ्या सारख्या प्रमाणात घेतल्या, स्वच्छ धुवून घ्यायचं, त्यामध्ये हळद टाकली, थोडंसं मीठ टाकलं, थोडंसं जिरं, 1 चमचा तूप टाकलं आणि पुढची तयारी होईपर्यंत होऊ द्यायचं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं, त्यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घेतलं, वाटलेलं लसण जिरं, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, ओवा, तूप टाकून मिसळून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून छान घट्ट असं पीठ चुरून घ्यायचं. चुरलेल्या पिठाची पोळी लाटून घ्यायची, जास्त जाडी नाही, जास्त पातळी नाही, स्क्वेअर आकाराने कट करून घ्यायचं. आता तुम्हाला जसं आवडेल ना तसा आकार द्या. तर मी सगळं हे अशा पद्धतीने बनवून घेतलं. दिसायलाही मस्त दिसते आणि बनवायलाही सोपं आहे. आता हे होईपर्यंत कुकरला एक शिट्टी झालेली आहे, म्हणजे डाळ बऱ्यापैकी शिजलेली आहे. हे पहा, तयार डाळीमध्ये हे फळं टाकून द्यायचे आणि झाकण ठेवून पुढची तयारी होईपर्यंत होऊ द्यायचं आहे. आता तेलामध्ये जिरं, मोहरी, लाल मिरच्या, वाटलेलं लसणानंतर बारीक चिरलेले टमाटे, बारीक चिरलेली मेथी, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, लाल तिखट, हळद, धना जिरा पावडर परतून घ्यायचं. झाकण ठेवून होऊ द्यायचं. तोपर्यंत फळंही झालेले आहेत. आता या ठिकाणी मेथी आणि टमाटेही छान असे परतले गेले. तयार फळं त्यामध्ये टाकून द्यायचं. छान एक उकळी काढून घ्यायची. तर थंडीच्या दिवसामध्ये भाज्याही खूप छान भेटतात आणि गरमागरम मेथीतले वरणफळं चवीला सुद्धा खूप एक नंबर लागते आणि तेवढेच पौष्टिकसुद्धा आहेत. आता आम्ही तर याला मेथीतले वरणफळं म्हणतो, तुम्ही याला काय म्हणता कमेंट्स करून जरूर सांगा. त्यावर मस्त असं साजूक तूप सोडायचं आणि गरमागरम खायला घ्यायचं. खूपच मस्त पौष्टिक अशी रेसिपी झालेली आहे. पण माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. मी तुमच्यासोबत पैज लावते की ही रेसिपी तुम्ही या अगोदर अशा पद्धतीने बनवलीच नसेल. तेलामध्ये लसण जिरं छान परतून घ्यायचं, त्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, लाल तिखट, धना जिरा पावडर, जाडा खोबरा किस टाकायचा आणि कढीपत्ता टाकायचा, आमचूर पावडर टाकायचं, छान असं परतून घ्यायचं. परतल्यानंतर त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची, छान अशी मिक्स करायची, थोडा वेळ परतून घ्यायची आहे. तर या ठिकाणी हे कोथिंबीर मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर पापड हे एका मिनिटापेक्षाही कमी वेळेपर्यंत भिजत घातलेले आहेत. जवळपास 30 सेकंदामध्ये पापड भिजून तयार झाला. त्यानंतर एक एक पापड उचलला, अशा पद्धतीने ठेवला, त्यामध्ये सारण भरलं आणि त्यावर असेल तर चीज टाका, नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने घडी पाडून घेतली. आता पापडाला बरेच असे छिद्र होते, त्यासाठी मी अजून एक पापड वापरला आणि त्याची घडी करून घेतलेली आहे. म्हणजे तळताना सारण बाहेर येणार नाही, छान असं मधातच राहील. हे पहा, सगळे पापड अशा पद्धतीने बनवले. बनवल्यानंतर लगेच तेलात टाकायचे नाही, थोडा वेळ सुकून घ्यायचे आणि नंतर तेलात सोडायचे आहे. उलट पुलट करून छान असे हे तळून घ्यायचे आहे. आहे की नाही खूपच मस्त अशी रेसिपी. आणि खरं सांगा बरं का, तुम्ही ही रेसिपी या अगोदर अशा पद्धतीने बनवली का? आणि नाही बनवली असेल तर कमेंट्स करून सांगा आणि बनवली असेल तरीही कमेंट्स करा. आतमध्ये इतकं मस्त असं हे सारण झालेलं आहे आणि वरून पापडाची मस्त कुरकुरीत कोटिंग झालेली आहे. चवीला तर ही रेसिपी खूपच भन्नाट झालेली आहे. पण बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करायला मात्र विसरू नका.
धन्यवाद.
आज तुम्ही सगळ्यात पहिले हेच सांगा की ही रेसिपी कोण कोण घरी बनवते. तर अर्धा कप कोमट दुधामध्ये 2 चमचे साखर, अर्धा चमच यीस्ट टाकायचं, फिरवून घ्यायचं. थोडा थोडा करत त्यामध्ये मैदा घालायचा, 1 चमचा कस्टर्ड पावडरसुद्धा घालायचं. आता गोळा जमला की त्यानंतर त्यामध्ये बटर टाकायचं आणि छान हे चुरून घ्यायचं. जेवढं चांगलं चुरेल ना तेवढी चांगली ही रेसिपी बनेल. हे पहा, छान चुरल्यानंतर सगळ्यात शेवटी त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, गोळा जमवायचा आणि झाकण ठेवून अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचा. अर्ध्या तासामध्ये छान असा फुलून तयारच होते. हे पहा, मस्त असा फुललेला आहे. त्यानंतर त्याचे छोटे छोटे पेढे बनवून घ्यायचे. आता पेढे लहान मोठे हवे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. त्यानंतर सगळे पेढे बनवणं झाल्यानंतर झाकण ठेवून 20 मिनिटापर्यंत राहू द्यायचं. 20 मिनिटामध्ये छान फुलून तयार होते. आता कढई अगोदरच गरम होण्यासाठी ठेवली. गरम झाल्यानंतर बारीक गॅसवर 20 मिनिटापर्यंत बेक होऊ द्यायचं. 20 मिनिटामध्ये खूपच मस्त हलके फुलके जाळीदार असे ही स्पॉन्जी लादीपाव घरीच बनवून तयार होते. तर त्यावर छान असं तूप लावून घ्यायचं. हे पहा, खूपच मऊ असे लुसलुशीत हे लादीपाव झाले. ताजे असल्यामुळे त्याची चवसुद्धा खूप मस्त लागते. चहासोबत, दुधासोबत, कशाही सोबत खा, पण मला कमेंट्स करायला विसरू नका की हे लादीपाव कोण कोण घरी बनवते ते आणि माझी बनवायची पद्धत कशी वाटली तेही सांगा. धन्यवाद. ज्याच्या शेतातल्या लवकर पेरण्या झाल्या ना त्याच्या शेतामध्ये टाळा आलेला आहे. तर सगळ्यात पहिले टाळा आल्यानंतर हीच रेसिपी बनते. तर टाळ्याचे दाणे घेतले या ठिकाणी वाटीभर, कांदा, हिरवी मिरची, लसण, अद्रक, कोथिंबिरी टाकायची आणि बारीक हे करून घ्यायचं. एकदम पेस्ट करायचं नाही, तर अधर वधर अशा पद्धतीने छान या मॅशरमध्ये मस्त असं बारीक होते, जसं पाहिजे तसं. हे पहा, झाल्यानंतर त्यामध्ये अर्ध तांदळाचं पीठ टाकायचं, अर्ध बेसन पीठ टाकायचं, चवीनुसार मीठ, हळद, जिरं, ओवा टाकून छान हे मिक्स करून घ्यायचं. आणि पाण्याची आवश्यकता असेल तरच त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून छान हे चुरून घ्या. आता चुरल्यानंतर त्याचे तुम्ही वडे, लाडू किंवा हव्या त्या आकाराने बनवू शकता. तर या ठिकाणी सगळे वडे मी बनवून घेतलेले आहेत. आता वडे तयार झाल्यानंतर तेलामध्ये उलटपुलट करून छान बारीक ते मीडियम गॅसवर मस्त असे तळून घ्यायचे. जेव्हापासून टाळ घरात येते ना तेव्हापासून दररोज वेगवेगळ्या रेसिप्या हे सगळ्याच्याच घरी बनल्या जाते आणि चवीला सुद्धा एक नंबर लागते ता. तर आजचे वडे खरंच खूप मस्त झालेले आहेत, वरून मस्त असे खरपूस झालेले आहेत. हे पहा, मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता आणि छान हे पौष्टिकसुद्धा आहेत. जर तुम्हाला तळायचं नसेल ना तर तुम्ही याला वाफूनसुद्धा घेऊ शकता. तर बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा.